आजच्या आपल्या सभेसाठी मंचावर बसलेले सर्व वडीलधारी मंडळी, सर्व बंधू भगिनी व समोर गेल्या तीन तासापासून वाट बघत बसलेले माझ्या सर्व भगिनी, सर्व बंधू, सर्वांनाच माझा नमस्कार. आणि येथे जमलेल्या माझ्या सर्व पत्रकार बंधू भगिनी, सर्वांना माझा नमस्कार. मी बरेच दिवस फिरत असताना, लोकसभेच्या प्रचारादरम्यान फिरत असताना अनेक ठिकाणी खूप अडचणी दिसतात. शहरामध्ये पण आपल्यापेक्षाही भयानक अडचणी दिसतात. परंतु मी काल परत ठरवलं का आपण आता कोणावर टीका करायची नाही, चिखलफेक करायची नाही. चिखलफेक करण्यासाठी पत्रकार, मतदार जे आहेत त्यांना ज्यांना जे दिसतंय ते ते मांडतील आणि त्याचा हिशोब माय माय माऊली जनता देणार आहे. आणि कुठल्या उमेदवारांना जर सात तारखेपर्यंत अर्ज देऊन चिन्ह घेतलं, खरोखरच कामाबाबत त्यांनी स्वतःचा अभिमान असेल तर मी सर कुठल्याही उमेदवाराबरोबर लोक लोकांच्या समोर चर्चेसाठी तयार आहे. का त्यांनी केलेली कामं काय आहेत आणि मी केलेली कामं काय आहेत या सगळ्याचा उहापोह भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये झाला पाहिजे. माय माऊल्यांनो, अगदी अभिमानाने सांगतोय, सकाळी दुपारी आपण वाड्याची सभा घेतली. वाड्यामध्ये खूप आपल्यापेक्षा पंचवीस टक्के भाग होता आणि गर्दी पंचवीस टक्के होती. कारण एवढ्या उन्हामध्ये सुद्धा तळतळत्या उन्हामध्ये मायमाऊल्या, बंधू भगिनी, सर्व वडीलधारी मंडळी अगदी जिजाऊचे विचार ऐकण्यासाठी आले होते. त्यावेळेस वाड्या तालुक्यामध्ये काय जिजाऊने काम केलं गेल्या पंधरा वर्षामध्ये त्याचा मी मांडलं होतं. आज आपल्यासाठी काय केलेलं आहे शहापूरकरांसाठी ते आपल्याला सांगतोय. आपल्याकडनं शैक्षणिक, आरोग्य किंवा आपत्कालीन मदत या चौदा हजार नऊशे पंचावन्न आपल्या बांधवांपर्यंत पोहोचलेल्या आहेत. लायब्ररीमधल्या चार लायब्ररीमधल्या अठ्ठ्याऐंशी विद्यार्थी यशस्वी होऊन प्रशासनामध्ये अगदी क्लर्क पासून तर नायब तहसीलदारांपर्यंत झालेले आहेत. आपल्याकडे एक सीबीएसई शाळा सुरू केलेली, चार स्पर्धा परीक्षा वाचनालय आहेत, एक पोलीस अकॅडमी आहे. आपल्या झडपोलीच्या रुग्णालय आणि एस एम डी टी रुग्णालयामध्ये पाचशे दोन आपल्या बंधू भगिनींचे शस्त्रक्रिया आपल्या बांधवांच्या केलेल्या आहेत. वाचनालयामध्ये गेल्या सात वर्षामध्ये तीन हजारहून अनेक अधिक विद्यार्थी अभ्यास करत होते. त्यातील आता अभ्यास करण्याची संख्या सहाशे अठ्ठावीस. पोलीस अकॅडमी सुरू आहे. आरोग्य शिबिराच्या मार्फत सतरा हजार तीनशे त्र्याऐंशी लोकांना येत्या दोन वर्षामध्ये उपचार झालेले आहेत. महिला सक्षमीकरणांतर्गत चार हजार दोनशे आमच्या भगिनींना सक्षम करण्याचा मेहंदी क्लासेस, शिलाई मशीन क्लासेस, अगदी ब्युटी पार्लर क्लासेस द्वारे लाभ देण्यात आलेला आहे. पोलीस दलामध्ये पंचेचाळीस विद्यार्थी आपल्या या शहापूरकरातून पोलीस अग्निशामक दल, फॉरेस्ट पोलीस दलात तेरा, अग्निशामक दलात अठरा, फॉरेस्टमध्ये एक, एम एस एफ मध्ये नऊ, रेल्वे पोलीसमध्ये तीन, अग्निवीरमध्ये एक, असे पंचेचाळीस विद्यार्थी पोलीस आणि इतर मिलिटरी या इतर सेक्शनमध्ये लागलेले आहेत.
आता मला सांगा, इतकं मोठं काम केल्यानंतर आपण आपल्या कामं मांडू नये का? एक शेतकऱ्याचा मुलगा, एस टी कंडक्टर, ज्याचे वडील तुमच्या आमच्यासारख्याच गरिबी ज्यांनी बघितली होती. जसं आता पूर्वीच्या काळात असं नव्हतं, आता शहापूरवरून जर ठाण्याला जायचं झालं तर किती तास लागतील याचा हिशोब नसतो. आणि कोणाला पण फोन केला तर कोणाच्या दाराजवळ ट्रॅफिक आहे माणूस समोरचा सांगतो, आपल्याला सर्वांना माहिती आहे. असे दिवस होते तेव्हा सव्वा तासच लागत होता, पण झडपोलीवरनं मी भिवंडी कॉलेजला नव्वद एक्क्याण्णवला अपडाऊन केलेलं आहे. ते अपडाऊन करत असताना सतत मला वाटत होतं, त्याच काळामध्ये वावर वांगणीचा बालमृत्यूकांड झाला होता. मला सतत वाटत होतं की ग्रामीण भागामध्ये चांगलं उत्तम शिक्षण व्यवस्था झाली पाहिजे. आज माझे वडील थोडेफार पैसे कमवतात म्हणून मी शिक्षणासाठी तिथपर्यंत जातो, परंतु माझ्या शेतकऱ्याचा, शेतमजुराचा, आदिवासी बांधवाचा मुलगा मुलगी कसं शिक्षण घेणार? मी भिवंडीला गेल्यामुळे मला कळलं की श्रीमंती काय असते. त्यावेळेस लूमचा व्यवसाय मोठ्या प्रमाणात असायचा. अगदी अकरावी बारावीलाही चौगुलेंचा मुलगा, अग्रवालांचा मुलगा गाडी मारुती एट हंड्रेड घेऊन येत असायचे. ही श्रीमंती बघितली होती. अशा श्रीमंतीमध्ये कधीतरी वाटायचं का कधीतरी भिवंडीची मुलं माझ्या गावात शिकले पाहिजेत. आणि शिक्षणाशिवाय, शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि शिक्षणाशिवाय समाजामध्ये बदलच होऊ शकत नाही, हे ठाम मनाशी माझे ठरलं होतं. आणि कधीतरी कुठल्या तरी अनेक राजकीय पक्षाचे नेते बघत होतो, कधीतरी एखादा तरी माणूस निस्वार्थपणे त्यांनी काम केलं पाहिजे समाजासाठी, आणि त्याची सुरुवात आपल्यापासून झाली पाहिजे का आरोग्याचं काम हे आपण केलं पाहिजे, आपल्या बांधवांच्या भगिनींसाठी, लहान बच्चूसाठी काम केलं पाहिजे. हे स्वप्न उराशी घेऊन गेलो. जेव्हा माझं लग्न झालं, माझ्या बहिणींची लग्न झाले, माझा ठाण्याचा घर झालं, ऑफिस झालं, झडपोलीला घर झालं, बहिणींचा गुन्ह्या गोविंदात सर्व झालं, शिक्षण झालं. त्यावेळेस दोन हजार आठ ला मी जिजाऊ संस्थेची निर्मिती केली आणि ठरवलं की यापुढे आपण जगताना आपल्या व्यवसायातून आलेल्या पैशातून नव्वद पंच्याण्णव टक्के माझ्या समाजाचे आहेत आणि या समाजाचं देण्यासाठी वैयक्तिक देण्यापेक्षा आरोग्य आणि शिक्षणासाठी खर्च केला पाहिजे. आज अगदी अभिमानाने सांगतोय का आपल्या झडपोलीच्या हॉस्पिटलमध्ये अगदी पोटातल्या बाळाच्या सिजर पासून तर शंभर वर्षाच्या आजोबापर्यंत जरी कॅन्सर जरी झाला तरी त्याला शंभर टक्के मेडिसिन सहित मोफत व्यवस्था आपण आपल्या माणसांना केलेली आहे. दररोज पंचवीस कॅटरॅक्टचे ऑपरेशन आपल्याकडे झडपोलीला होतात, आठ ते दहा अदर सर्जरी होतात. आणि या पंचवीस सर्जऱ्या करताना मी अगदी अभिमानाने सांगतोय का जे कार्य सम्राट समजतात त्यांनी दाखवायचा संपूर्ण भिवंडी लोकसभा क्षेत्रामध्ये एक तरी डोळ्याचं शस्त्रक्रिया करणाऱ्या सरकारचं रुग्णालय का ते दाखवून द्यावं, एवढं माझं जाहीर आव्हान आहे. मेडिसिन विकतात ते आपण बघितलं का सरकारचं मेडिसिन नागरिकांना देताना कुठेतरी मुरबाडच्या पेपरमध्ये बातमी वाचली होती. कशाला किती दिवस फसवणूक करणार हो आपण जनमानसांची? आपण हे चित्र सगळ्यांनी बदलायला पाहिजे. सुरुवात आता शहापूरच्या विषयी बघायला गेलं तर मी गेले अनेक वर्ष शहापूरच्या पिण्याच्या पाण्याविषयी सातत्याने आमचे शहराचे ग्रामपंचायतचे सदस्य राहू दे किंवा इतर सर्व लोक सांगल्यानंतर त्या जिल्हा परिषदेला फेटे मारतो का आपण शहापूरला पाणी दिलं पाहिजे. जे जो शहापूर पूर्ण मुंबईला पाणी देतो आणि तेथील अनेक नागरिकांना पाण्याची गैरसोय होते. कधी टीव्ही उघडली, बातमी लावली कधी तर बातमी येते शहापूर मधली पाणी टंचाई. खूप वाईट वाटत आहे ना. आजही जी पाण्याची स्कीम चालू आहे भवाले धरण कुठलं नगरचं पाणी इथे येणार, तिथं स्वप्नातलंच वाटतंय मला तरी का स्वप्नातलं पाणी कधी येते देवाला माहिती. परंतु तायानं तुम्हाला शब्द देतो, उद्याला ती योजना फेल तर गावागावात पाणी योजना करण्याचं काम माझं असेल, एवढं आपल्याला या प्रसंगी सांगतो. भातसा कालव्याच्या परिस्थिती आपल्याला माहिती आहे का? अनेक ठिकाणी कालवे खरे छोट्या छोट्या अडचणीमुळे फॉरेस्ट मधून अपूर्ण आहेत. ते काम माझं खासदार म्हणून असेल, कारण केंद्र सरकारच्या त्या परवानग्या घ्यायच्या आहेत. आणि अगदी तिथल्या शेतकऱ्यांना सांगतो, भातसाचे जे अपूर्ण कालवे आहेत ते पूर्ण करण्याची जबाबदारी माझी असेल येत्या काही वर्षामध्ये. लोकलच्या फेऱ्या आपण बघतोय आज प्रचंड वस्ती कसाऱ्यापासनं अगदी आटगावला सांगा, शहापूर शहापूर सांगा, चेरपोली सांगा, वाशिंद सांगा, आसनगाव सांगा, दररोज बिल्डिंगच्या बिल्डिंग होत आहेत. अनेक आपले मुंबईपासून बिल्डर्स लोक येऊन बिल्डिंग बांधत असतात, परंतु लोकलची परिस्थिती काय काय नव्हता मग ही लोकलची परिस्थिती वाढवण्यासाठी कोणीतरी काहीतरी प्रयत्न केलेत का ते समाजाला एकदा दाखवून द्यावा का बाबा मी प्रयत्न केले. परंतु मी जाहीर पत्रकार महोदयांना सांगतो का मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे झाल्यापासून मी पाच पत्र दिलेले आहेत आणि पाचही पत्रावर इंडोर्समेंट केलेलं आहे का या शहापूरच्या लोकल वाढल्या पाहिजेत, कसाऱ्यापर्यंत लोकल वाढल्या पाहिजेत, यासाठी विनंती केलेली आहे. मुख्यमंत्र्यांनी मध्य रेल्वेच्या एमडीनं त्याबाबत रिमार्क लिहिलेले आहेत, परंतु त्या लोकल वाढलेल्या आहेत, लोकल वाढवण्याचं काम जिजाऊ आपल्याला करेल. शहापूरच्या ग्रामीण रुग्णालयाबाबत मी भाऊबीजेला आलो होतो, तिथल्या डॉक्टर्स आणि नर्सेस ताईंना सांगितलं होतं की मी नक्कीच मुख्यमंत्री आपल्या ठाण्याचे मी प्रयत्न करून स्टाफ वाढवण्याचा प्रयत्न करेन. त्याबाबतही माझ्याकडून रेग्युलर फॉलोअप सुरू आहे. लवकरात लवकर जास्तीत जास्त कसे कर्मचारी कसे डॉक्टर वाढतील यासाठी मी प्रयत्न करेन. आपण पाहतोय काय परिस्थिती. एम एम आर डी मध्ये वाडा विक्रमगड बरोबर आहे, शहापूर तालुकाही एम एम आर डी मध्ये आला पाहिजे. म्हणजे उद्या लोकलच्या फेऱ्या नाही वाढल्या, ट्रॅफिक कधी कमी नाही झाली तर मेट्रो तरी आपल्याला इथपर्यंत आणता येईल, यासाठी माझे प्रयत्न सुरू आहेत. मी एक लोकप्रतिनिधी नव्हतो, फक्त जिजाऊ संस्थेचा संस्थापक होतो, परंतु मी जेव्हा लोकप्रतिनिधी होईन तेव्हा माझं काम कुठल्याही अधिकाऱ्याला करावंच लागेल अशा प्रकारची व्यवस्था मी नक्कीच करेन. शेतकऱ्यांच्या विकासासाठी त्यांना बारमाही शेती मिळाली पाहिजे. त्यांच्याकडे दुग्ध शेती, भात शेती, बरोबरच फळ शेती, फुल शेती या सगळ्या गोष्टी झाल्या पाहिजेत, यासाठी मी नक्कीच प्रयत्न करेन. आज काय परिस्थिती दादांनो शहापूरची, जे जे प्रकल्प येतात, आता समृद्धी रोड येऊ दे, कुठे येऊ दे, फक्त अधिकारी लोक आमच्या शेतकऱ्यांना लुटण्याचं काम करत असतात, शोषण होत असतं. आजही बघा हॉस्पिटलची व्यवस्था नसल्याने आमची एक आशाताईची मुलगी शहापूरला होती, नंतर ठाण्याला आले, ठाण्याला आल्यानंतर आठ लाखाहून जास्त बिल झालं होतं. त्या शहापूरची ताई माझ्याकडे आल्यापासून ती पेशंट बरा होईपर्यंत पूर्ण जबाबदारी आपल्या जिजाऊने घेतली होती.
आज मला आता एवढ्याच हेमांगीने एक उदाहरण दिलं, लेनाड येथील कुंभारपाड्यातील एमकॉम झालेली मुलगी भाजीपाला खुडायला जाते, मिरची खुडायला जाते, कुठे रोजगार आपला. परंतु शहापूरकरांना अगदी आश्वासन देतो, पंधरा हजार नोकऱ्या शासनाच्या प्रत्येक वर्षी निर्माण करण्याची ताकद या जिजाऊ ती नक्कीच तुम्हाला करण्यात येईल. आमची कुठलीही एमकॉम बीकॉम झालेली ताई कधीही भाजीपाला विकला, भाजीपालाचा व्यवसाय करणे हा ठीक आहे, परंतु जिच्या शिक्षणाची कुवत आहे ती उद्या अकाउंटंट होऊ शकते, सीए होऊ शकते, सीएस होऊ शकते, त्यांना ते ते शिक्षण देण्याचं काम मी करेन. मी सकाळी वाड्याला सांगितलं, आज इथेही सांगतो, या शहापूरच्या रुग्णालयामध्ये माझी कुठलीही ताई पोटातल्या बाळासहित जर ती मरण पावली तर त्याची सर्वस्वी जबाबदारी माझी असेल आणि मी ती जबाबदारी स्वीकारून त्यामध्ये शंभर टक्के सुधारणा करण्याचं काम मी करेन. आमच्या कुठल्याही शेतकऱ्याच्या शेतमजुराच्या मुलाला जर उद्या गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजला नंबर लागला, त्याचा कुठल्याही प्रायव्हेट इंजिनिअरिंग कॉलेजला नंबर लागला आणि त्याची जर परिस्थिती नसेल ते फी भरण्याची, तर ते फी भरण्यासाठी त्याचं कुटुंब प्रमुख पण माझी असेल, एवढंही आपल्याला या प्रसंगी सांगतो. मला अभिमान वाटतो शहापूरच्या संपूर्ण टीमचा. मगाशी खर्डीजवळ एका छोट्याशा मीटिंगसाठी आम्ही बसलो होतो. आताच विभाग प्रमुखांनी माझा सत्कार केला, पण तो छोट्या खानी बैठकीला बसला असता पहिल्या लाईनीत माझा तालुका प्रमुख खाली बसला होता आणि शेवटच्या लाईनीत माझा मुलगा बसला होता. हे काम आपल्या जिजाऊचे, हे संस्कार आपल्या जिजाऊचे दादा होता. हे संस्कार कायम ठेवण्यासाठी आपल्याला एकत्रित राहायचंय. आपण पाहतो आपल्याकडे काय पद नसल्यानंतर कोणाच्या तरी शिफारशीने इथे तहसीलदार नावाच्या पोस्टवर अधिकारी बसतात आणि आपलं जे रुग्णालयाचं काम आहे ते पाच पाच वर्ष घुमून फाईल अडकवून ठेवायला लागतात, अनेक वकील पाठवले जातात, कोर्टावर तारीखवर तारीख देतात आणि अशा परिस्थिती आज आलेली आहे. आज कितीतरी शहापूरचे प्रकार मगाशीच मला एका वकील साहेबांनी सांगितलं का तारखा असतात, तारखा असल्यानंतर कुठल्या तरी पक्षाचा एक तालुका प्रमुख येतो आणि मॅजिस्ट्रेट बसून त्याच्याबरोबर अँटी चेंबरला जाते, वकील साहेब आणि सगळे ज्यांच्याकडे केस शेतकरी असतात ते सगळे बाहेर वाट बघत असतात आणि कुठल्या तरी उद्योगपतीच्या किंवा मुंबईवाल्याच्या नावाने निर्णय दिला जातो, शेतकऱ्यावर अन्याय होतो. हा अन्याय कदापि मी लोकप्रतिनिधी असताना माझ्या कुठल्या बांधवावर भगिनीवर होणार नाही, एवढं या प्रसंगी सांगतो. पोलीस स्टेशनला या पोलिसांवरती अनेक वेळा दबाव आणून खोट्या केसेस करण्याचा प्रयत्न केला जातो नागरिकांवरती. त्याही सांगतोय, आम्ही कधी कोणाचं वाईट करण्यासाठी कधीही कुठल्या पोलीस स्टेशनला केस केलेला नाही, कुठेही कोणाचं वाईट होण्यासाठी जिजाऊ काम करताय. आपण करताना सर्व चांगलंच करू आणि या चांगल्याची भीती वाटते म्हणून विरोधक जास्त गडबड करतात की जर चांगली माणसं आली तर आपली दुकानं कायमची बंद पडतील, या दृष्टीने सर्व सातत्याने प्रयत्न करतात. आपल्याला नक्कीच सांगतो, मानेकिनला अचानक झालेल्या वादळी पावसाचं नुकसान, तिथे वीज पडल्याने मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. ज्या कुटुंबावर हे संकट कोसळलं घाबरू नका. निलेश सांबरे ज्या ज्या वेळेस शहापूरच्या कुठल्याही नागरिकावरती अन्याय संकट कोसळतं त्यावेळेस जिजाऊ त्याचा कुटुंब म्हणून त्याच्या बरोबर असते, एवढं मी नक्कीच सांगतो. आपल्याला सर्वांना एकत्रित राहायचंय. ज्या ताया माझ्या चार पाच वाजल्यापासून तयारी करीत बसलेले आहेत, जे माझे बांधव शहापूरच्या कानाकोपऱ्यातून आलेले आहेत, मला नक्कीच मला स्वतःला स्वतःची तेवढी स्वतःला वाटतं का यांचे कधीही मनामध्ये विरुद्ध होणार नाही, त्यांचे कधीही त्यांना वाटणार नाही का चुकीच्या माणसाबरोबर आपण गेलो. अगदी अभिमान वाटेल तुम्हालाच काय, पूर्ण देशाला अभिमान वाटेल अशा प्रकारचा लोकप्रतिनिधी निर्माण निर्माण होण्याचा प्रयत्न मी नक्कीच करेन. आणि आपल्याला अभिमानाने सांगतोय, राजकारणातील मिळालेलं पद हे स्वतःचं पोट भरण्यासाठी नसतं किंवा माझ्या नातेवाईकांचे पोट भरण्यासाठी नसेल, ते समाजाच्या उद्धारासाठी असेल. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेप्रमाणे देश चालतो, संविधानाप्रमाणे देश चालतो हे दाखवण्यासाठी असेल, एवढं तुम्हाला मी नक्कीच सांगतो. इथे पत्रकार बंधू असे आहेत, त्यांनी कधीतरी पालघर जिल्हा परिषद जिल्ह्यामधील पत्रकारांना विचारा. मी जिल्हा परिषदेवर फक्त एक वर्ष होतो उपाध्यक्ष म्हणून, शिक्षण आणि आरोग्य सभापती. आपल्याकडचे शिक्षक असतील त्यांना विचारा का काय परिस्थिती होती जिल्ह्याची. मी कुठल्याही वेळेस कुठल्याही दवाखान्यात चेकिंगला जात होतो, डॉक्टर आहे की नाही, आणि शाळेच्या वेळेमध्ये शाळेत शिक्षक आहेत की नाही, उपकेंद्रामध्ये चेक करायचो आमची नर्सताई आहे की नाही, कारण जो पगार घेतो त्यांनी समाजाचं काम केलं पाहिजे, अशा प्रकारची माझी धारणा आहे. आणि त्या एकही रुपया जिल्हा परिषदचा मानधन न घेता, गाडी न घेता, कुठल्याही प्रकारच्या आमिषाला बळी न पडता, तिथे ते शिक्षक बदलीचे रेट होते, नर्सेस बदलीचे रेट ठरले होते, तीन तीन लाख रुपये शिक्षक बदली होते, पन्नास पन्नास हजार रुपये नर्सेस बदले होत्या. कुठल्याही प्रकारच्या अंगाला गालबोट न लावल्यामुळे आज तुमच्याकडे अभिमानाने बसत आहे, बोलत आहे. आणि त्यामुळे त्याच विश्वासाने आपण हजारो लोक, लाखो लोक माझ्यावर विश्वास ठेवत आहेत, त्या विश्वासाला उभ्या आयुष्यात मी तड जाऊ देणार नाही, एवढं आपल्याला नक्कीच सांगतो. ज्याप्रमाणे साताऱ्याला पाऊस पडला होता त्याप्रमाणे आज पावसाची नांदी आपल्याला लागलेली, त्यामुळे विजय तर आपला होणारच आहे. जास्तीत जास्त मताने विजय होण्यासाठी आपण प्रत्येकाने प्रयत्न करावे. आपले नातेवाईक असतील, सोशल मीडियाद्वारे आपले मित्रमंडळी असेल, या सर्वांद्वारे तुम्ही प्रचार प्रचार प्रसार करावा. आपला नाना हे शंभर टक्के रुपया बंदा रुपये खणखणीत वाटणार आहे, तो कधीही त्यांनी समाजाला फसवलं नाही आणि कधीही समाजाला फसवणार नाही, एवढं या प्रसंगी आपल्याला सांगतोय. कधी कोणीतरी शहापूर मुरबाड विषयी आरोप करेल तर त्यांनाही सांगतोय की त्यांनी लोकप्रतिनिधी ते होते, जर खरोखरच निलेश सांबरे दोषी असता तर त्यांनी शहापूरच्या चौकामध्ये मला फासावर लटकवलं असता. अडचणी आणणारे तेच होते, परंतु ते रस्ता.